आपल्या मुलांनी खूप शिकावं, खूप मोठं व्हावं आणि कुटुंबाचं, घराण्याचं नावलौकिक करावं असं प्रत्येक पालकांची इच्छा असते. आणि मग आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी मुलांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी म्हणूनही आपण प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून शाळापूर्व तयारी हा उपक्रम आपल्या हाती आलेला आहे. शाळेमधले पहिले पाऊल या पुस्तिकाचा आधार घेऊन मुलांची इयत्ता पहिलीची तयारी आपणाला करून, हे तिसऱ्या दिवशीचं आयडिया कार्ड आहे. त्यामध्ये मागील आठवड्यामध्ये आपण काय शिकलो, काय येतं आपणाला त्या संदर्भातली चर्चा करायची आहे. जेवायच्या आधी हे जे बालगीत आहे हे बालगीत आपणाला पाहायचं आहे, ऐकायचं आहे आणि आई आणि मुलामुलींनी एकत्र गायचं आहे. हावभावासह म्हणता आलं तर अधिक चांगलं, असाही आपणाला प्रयत्न करायचा आहे. मुलं ही आसपासच्या ऐकून, पाहून, समजून, बोलून, अनुभव घेऊन मुलांचे छोटेसे जग हळूहळू मोठे होत असते. यात पालक म्हणून आपली भूमिका खूप महत्त्वाची ठरते. प्रत्येक नवीन गोष्टीची ओळख प्रत्यक्षरित्या तसेच चित्राद्वारे करून दिल्यास मुलांना समजणे सोपे जाते. आणि म्हणून बाजूच्या <clears throat> Q R कोडच्या माध्यमातून आपणाला चित्रांची ओळख करून देता येईल. त्याचबरोबर घरूनही काही वस्तू आणू, सर्व वस्तू एका पिशवीत भरू आणि पिशवीत न पाहता प्रत्येक वस्तू फक्त स्पर्शानं आपणाला ओळखता येते का, अशा प्रकारचाही खेळ आपणाला या आठवड्यामध्ये खेळता येईल. आणि घरी सराव करत असताना बाजूला दिलेल्या ज्या कृती आहेत, मोठी वस्तू, त्याच्यापेक्षा लहान वस्तू, त्याच्यापेक्षा आणखी लहान वस्तू, सर्वात लहान वस्तू, अशा प्रकारचा क्रमही आपणाला या वस्तूच्या माध्यमातून त्याला शिकवता येईल. त्याचबरोबर पुढचं जे कार्ड असणार आहे हे चित्राचं कार्ड असणार आहे, कृतीपत्रिका क्रमांक तीनची. त्याच्यामध्ये घोड्याचं चित्र दिलेलं आहे, जीप दिलेली आहे, केळीचं घड दिलेलं आहे आणि वटाणा दिलेले आहेत. या चित्रांची आपणाला ओळख करून द्यायची आहे आणि ओळख करून देऊन त्याचबरोबर इतर चित्रांचीही त्याला ओळख करून देता येईल का अधिक प्रमाणामध्ये, यासाठीही आपणाला या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या पुस्तिकेमधला जो तिसरा घटक आपण बघितलेला आहे त्या तिसऱ्या घटकामध्ये आपणाला समोर जो दिसतो आहे आता तो दिसतो आहे ती ऋतूंची ओळख. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या ऋतूंची ओळख आपल्या बाळाला होणं गरजेचं आहे.
हे कसे ओळखतात हे आपणाला सांगायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक ऋतूमध्ये कोणते कपडे घालावे लागतात याची ओळख करून द्यायची आहे. प्रत्येक ऋतूमधले फळं कोणती कोणती आहेत आणि ती कोणती कोणती खावी लागतात, त्याचबरोबर कोणते कोणते सण आहेत, कुठले उत्सव येतात याबाबत आपण मुलांशी गप्पा मारणं गरजेचं आहे. आणि म्हणून या ऋतूच्या माध्यमातून, ऋतूमध्ये येणाऱ्या सणांच्या, फळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं भावविश्व आपणाला मोठं करता येईल, ते करण्याचा आपण प्रयत्न करावा. पुढचा जो चार्ट आहे किंवा भाग आहे, सप्ताहाचे वार व वर्षाचे महिने. यामध्ये सप्ताह म्हणजे सात दिवसांचा असतो, ही त्याला ओळख करून द्यायची आहे. त्या वारांची नावंही त्याला विचारायची आहेत. मागचा वार, पुढचा वार, आजचा वार. त्याचबरोबर इंग्रजी महिन्याची नावं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अशा पद्धतीनं बाराही महिन्याची नावं आपणाला पाठ करून घ्यायची आहेत. मग घरातील व्यक्तींचा वाढदिवस कोणकोणत्या महिन्यात येतो याबाबतही मुलांशी आपणाला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर मराठी महिन्यांची नावं त्याच्या कानावर आपणाला टाकता येतील का या संदर्भातला आपणाला विचार करायचा आहे आणि ते टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे.